सध्या सोशल मीडियावर आमचं ठरलं असं म्हणत अनेक कलाकार त्यांच्या प्रेमाची जाहीर कबुली देतात. पूजा सावंत ते मुग्धा प्रथमेश यांसारख्या अनेक कलाकारांनी यावर्षी सोशल मीडियामार्फत त्यांच्या प्रेमाची कबुली दिली. म्हणूनच आजच्या या व्हिडिओतून आपण अशा काही सेलिब्रिटी कपल्सबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी यावर्षी त्यांच्या नात्याबद्दल खुलासा केला. सुरुवात करूयात कलरफुल म्हणजेच अभिनेत्री पूजा सावंतपासून. पूजाने नुकतंच तिचा होणारा नवरा सिद्धेश चव्हाण सोबतचे फोटोज तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट करत त्यांच्या नात्याची जाहीर कबुली दिली. पूजाने पोस्ट केलेले हे फोटो सोशल मीडियावर वाऱ्यासारखे पसरले. त्यामुळे आता पूजा व सिद्धेश कधी लग्न करणार असा प्रश्न तिच्या चाहत्यांमध्ये आहे. याच प्रश्नाचं उत्तर पूजाने इट्स मज्जाला दिलेल्या एका मुलाखतीत दिलंय. चला तर पाहूयात नक्की काय म्हणालीये पूजा.
आम्ही प्लॅन चालू आहे. Families are in talking terms. जसं फॅमिलीमध्ये काहीतरी ठरेल, तारीख ठरेल, तेव्हा सगळ्यांना लवकरच कळेल.
दुसरं कपल आहे मुग्धा व प्रथमेश. सारेगमप लिटिल चॅम्प्स या सिंगिंग शो मधून घराघरात पोहोचलेली गायिका मुग्धा व प्रथमेश यांनी नुकतंच सोशल मीडियावर आमचं ठरलं असं म्हणत त्यांच्या नात्याबद्दल जाहीर कबुली दिली. यानंतर त्यांनी पोस्ट केलेल्या त्यांच्या फोटोजनी सोशल मीडियावर धुमाकूळच घातला होता. एवढंच काय तर या दोघांचीही अनेक केळवणं सुद्धा पार पडली. त्यामुळे मुग्धा व प्रथमेश कधी लग्नबंधनात अडकणार असा प्रश्न सध्या अनेकांना पडलेला आहे. यानंतर तिसरं कपल आहे स्वानंदी टिकेकर व आशिष कुलकर्णी. झी मराठीवरील दिल दोस्ती दुनियादारी या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री स्वानंदी टिकेकर व गायक आशिष कुलकर्णी यांनी सुद्धा नुकतंच त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर दिस is us असं म्हणत एकमेकांसोबतचा फोटो सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांच्या नात्याचा खुलासा केला. तर या दोघांचा नुकताच साखरपुडा देखील पार पडला होता. त्यामुळे आता स्वानंदी व आशिष कधी लग्नबंधनात अडकणार असा प्रश्न त्यांच्या चाहत्यांमध्येही पडलेला आहे. यानंतर चौथं कपल आहे शरयू सोनावणे व जयंत लाडे. स्टार प्रवाहावरील पिंकीचा विजय असो या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री शरयू सोनावणे हिने नुकतंच दिग्दर्शक जयंत लाडे याच्यासोबतच्या नात्याची कबुली दिली आहे. तर नुकतंच या दोघांचा साखरपुडा देखील पार पडला आहे. शाल्व किंजवडेकर व श्रेया दफलापूरकर. झी मराठीवरील येऊ कशी तशी मी नांदायला या मालिकेतून ओमकारची भूमिका साकारत घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे शाल्व. शाल्व आणि श्रेया या दोघांचा नुकताच साखरपुडा पार पडला असून याचे फोटोज त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट करत त्यांच्या चाहत्यांना एक सुखद धक्का दिला आहे. अभिनेता स्वानंद केतकर व अभिनेत्री अक्षता आपटे. तू तेव्हा तशी या मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता स्वानंद केतकर आणि अभिनेत्री अक्षता आपटे या दोघांचा नुकताच साखरपुडा पार पडला आहे.
तर या दोघांनीही त्यांच्या साखरपुड्याचे फोटोज त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट करत चाहत्यांना एक गुड न्यूज दिली आहे. तर हे दोघेही झी मराठीवरील 36 गुणी जोडी या मालिकेत पाहायला मिळत होते. तर यापैकी तुम्ही कोणत्या सेलिब्रिटी कपलच्या लग्नासाठी उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, अशाच वेगवेगळ्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.